जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयी एक महत्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील ती या व्हिडिओच्या माध्यमातून निवारण्याचे प्रयत्न केले जाते. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल मागील दोन ते तीन दिवसापासून याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे चालू झाले असेल. याच्यामध्ये नेमकं ऑनलाईन अर्ज कधी करायचे, ऑनलाईन अर्ज कुणी करायचा, याच्यामध्ये तुम्हाला जे काही प्रमाणपत्र लागणार आहेत, जे काही दाखले लागणार आहेत, नेमकं त्याचं कसं करायचं याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यासाठी अर्ज कोण करू शकतो, अर्ज कोण करू शकतो तर ज्याच्याकडे राशन कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, आधार कार्ड आहे किंवा बँकेत पासबुक आहे, असे सर्वजण यासाठी अर्ज करू शकतात. तुम्ही पाहिलं असेल प्रामुख्यानं उत्पन्न दाखला व वय अधिवास या दोन अटी याच्यामध्ये महत्वपूर्ण आहेत. या दोन्ही अटी शासनाच्या माध्यमातून कमी करण्यात आले. म्हणजे अर्थातच तुमच्याकडे जर उत्पन्न दाखला नसेल तर तुम्ही त्याच्या जागी पंधरा वर्ष पूर्वीच जर तुमच्या राशन कार्डामध्ये नाव असेल तरच तुम्ही ते राशन कार्ड लावू शकता. जर तुमच्याकडे पंधरा वर्षा पूर्वीचे जर जुनं राशन कार्डामध्ये नाव नसेल तर तुम्ही याच्यासाठी सध्या अर्ज करू नका, कारण त्याच्यासाठी तुम्ही तुमचा उत्पन्न दाखला काढून घ्या तरच तुमचा अर्ज मंजूर होतो, अन्यथा तुमचा अर्ज सरळ बाद करण्यात येईल व तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आणि त्याच्यानंतर जे काही वय अधिवास आहे म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत याच्यासाठी दिला जाणारा प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला तुम्ही त्याच्या जागी मतदान कार्ड असेल किंवा टीसी असेल तर हे लावू शकता. जर तुमच्याकडे हे नसेल तरच तुम्हाला वय अधिवास करायचा आहे. म्हणजे ज्यांच्याकडे वय अधिवास नाही किंवा मतदान कार्ड नाही त्यांनी याच्यासाठी अर्ज सध्या करायचा नाही. दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला पूर्ण असले तरी तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. याच्यामध्ये बऱ्याच जणांना अशा अडचणी येतात की ऑनलाईन अर्ज कधी करावा. तर मित्रांनो, याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे चालू झाले, परंतु अद्याप देखील शासनाच्या माध्यमातून कोणत्या प्रकारचे पोर्टल निर्गमित करण्यात आले नाही. म्हणजे जर पोर्टलवर तुम्ही त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता तेच पोर्टल शासनाच्या माध्यमातून अजून आलेले नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला सरळ सोप्या पद्धतीने तुम्ही जी काही ऍप्स आहे नारी शक्ती याच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज घरबसल्या करू शकता. नेमका याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची पण माहिती आपण येणाऱ्या युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे पंधरा वर्षे पूर्वीचे राशन कार्डामध्ये नाव असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करा, अन्यथा तुम्ही तुमचं उत्पन्न येईपर्यंत थोडी वाट बघा. ज्यावेळेस तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला येईल त्यावेळेस तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. आणि वय अधिवासचा पण प्रश्न तोच राहिला, जर तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल किंवा टीसी नसेल तर तहसीलच्या माध्यमातून तुम्ही तुमचे वय अधिवास काढून घ्या. आणि याच्यामध्ये जे काही महत्वपूर्ण अट होती म्हणजे आपण पाहिलं असेल एकवीस ते साठ ही पहिली अट होती आणि याच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून बदल करण्यात आला होता ती म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्ष. आता नेमकं तुम्ही जर त्या ऍप्सवरती ऍप्लिकेशन भरायला गेले, ऑनलाईन भरायला गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला एकवीस ते पासष्ट, जर साठ किंवा पासष्ट वर्षामधील कालावधीत ज्या काही महिला असतील त्या जर अर्ज करीत असल्या तर त्यांच्यासाठी इनव्हॅलिड असा डाटा येत आहे. अर्थातच हे जे काही ऍप्स आहे अजून सध्या अपडेट केले नाही, म्हणजे ही ऍप्स याच्यामध्ये अजून काय बदल होऊ शकतात, नेमके ते बदल काय होणार ते सुद्धा या ठिकाणी बघण्यासारखं आहे. आणि शासनाच्या माध्यमातून असे सुद्धा काही संदेश दिले जात आहे की नेमकं कोरोनाच्या काळामध्ये जसे प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पाच पाचशे रुपये डायरेक्ट टाकले होते डीबीटीच्या माध्यमातून, तसेच सुद्धा या योजनेच्या माध्यमातून सुद्धा केले जाऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. परंतु अद्याप देखील अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आली नाही, फक्त वर्तवली जात आहे. याचा पण अभ्यास अभ्यास आपण वेळोवेळी घेण्याचे प्रयत्न करणार. तर मित्रांनो, हे होते महत्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या सर्व नवीन योजना व सर्व माहितीसाठी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन माहिती व योजना तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.